तुमची संपूर्ण सातारकर जनता आहे ती मला सहमत असेल असं मला वाटतं का हो? तेव्हा हे असं हे सगळं आपले हे चालतच राहतं. पण आपल्याला जर काय अचीव करायचं असेल तर आपलं आरोग्य फार महत्त्वाचं आहे आणि हे आरोग्य चांगलं ठेवणं, फिटनेस असणं, फार झटपट उठ बस तर झटपट सगळं हे केव्हा होतं तर आपल्या फिटनेसमुळे. आणि हे जे आज कोणी चुकलेलं नाही, टेन्शन्स एवढे आहेत लोकांना, एवढे टेन्शन्स आहेत की कोणालाही त्याच्यातनं सुटका नाही. आणि म्हणून जे बनकर वकील आणि उदयनराजेंनी हे म्युझिकल फाउंटन्स केलेले आहेत, तर हे एक सगळ्यांना रिलॅक्स मिळावं, सगळे टेन्शन्स फ्री होऊन जावे म्हणून हे म्युझिकल फाउंटन्स आहेत. आणि ह्याचा सगळे सातारकर लाभ घेतील अशी मी अपेक्षा करते. आणि परत एकदा हे फिटनेससाठी हे जे एक जे उद्योग त्यांनी मोठ्या प्रमाणावर केले आहेत, मोठा पैसा देखील खर्च करण्यात आलेला आहे, तर हे तुमच्या आमच्यासाठी आहे. ह्याच्यासाठी आपण सगळं हे आपलं म्हणून ह्याची जतन कराल अशी मी अपेक्षा करते. एवढंच नाही तर ह्याचा देखील सर्वजण पुरेपूर लाभ घ्याल, इन्क्लुडिंग उदयनराजे भोसले हे पण लाभ घेतील असं मी अपेक्षा करते. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने इकडे आलात आणि आपण सर्वांनी हे एवढं नेहमीच सहकार्य केलेलं आहे. आणि आज जे पाहुण्यांचे विषय फार खदखद किंवा हे आहे, तर ते पाहुणे आता ना, ते पाहुणे त्याचं उत्तर पण देतील आणि प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करतील अशी मी अपेक्षा आहे. आणि हे सगळं आपल्या सहकार्याने सगळं होणार आहे, बरोबर आहे ना? बरोबर आहे. तेव्हा जनता आमच्या बरोबर आहे आणि जनतेच्या जीवावर आम्ही माउंट एव्हरेस्टची हाईट आम्ही हासिल करू शकतो. तेव्हा कोणीही स्वतःला मोठं समजायचं कारण नाही आणि छोटंही समजायचं कारण नाही. कधी कोणाचा उपद्रव होईल आणि कधी कोणाची सुट्टी होईल हे पण नाही. अहो, अशा लोकांना काय विचारायचं ज्यांनी इलेक्शन लढलं नाही आणि अर्ध्या हळकुंडाने जे पिवळे झालेले आहेत ते त्यांना जर विचारलं तर आणि त्यांना जर तिकीट देऊ केलं तर त्यांचं डिपॉझिट देखील राहणार नाही. अशा लोकांचं जर तुम्ही मत घ्यायला लागला तर कठीण आहे. आणि मला माहीत नाही, पण जनतेने असा निर्णय घेतलेला आहे, जे उदयनराजेंना विरोध करेल त्याच्या मागे माझी लावण्यात येणार आहे.
तेव्हा असं मला माहीत नाही, पण असं मी ते व्हॉट्सअप फार फार जोरात चाललेलं आहे सध्या. तर असं सगळं आहे. तेव्हा उदयनराजेंकडनं तुम्ही आता इकडे तुम्ही येणार आहात ना सगळे, हे सगळे ह्याचा फायदा घेणार आहात की नाही? मग ह्यांच्याशिवाय तुम्ही इकडे यायचं नाही. काय ती? तर एनिवे तुम्ही सगळे आलात आणि आता आपल्याला खूप का पुढे जायचं आहे. आपल्याला खूप काय सातारचे, अहो तुम्हाला सांगायचं म्हणजे आज हे सातारा हे डिस्ट्रिक्ट असं मानलं जातं, असं आहे, बरोबर आहे ना सातारा डिस्ट्रिक्ट. परंतु इकडनं विशेष म्हणजे पोत्याने जे जे मतं घेऊन गेले ते कराडसारखं तालुका तो जिल्हा दिसायला लागलाय, बारामती दिसायला लागलाय जिल्हा. कोणाचं लक्षच नाही सातारकडे. तर हे आता हे सगळे लोक इकडे देखील लक्ष घालतील अशी मी अपेक्षा करते. आणि हे जे आज ऐतिहासिक शहर म्हणून संबोधलं जातं, तर इतिहास बोलका होण्यासाठी आपण असे पावलं उचलायला पाहिजे असं मी अपेक्षा करते. आणि त्यासाठी आपण सगळे कार्यरत आणि हे ॲक्टिव्ह असाल अशी मी अपेक्षा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.